टिफिन रेसिपीच्या सिरीजमध्ये आज मी तुमच्यासोबत शेअर करते माझ्या मुलांचा आवडता टिफिन. तर आज मी बनवणार आहे भरपूर साऱ्या भाज्या वापरून तयार केलेला चविष्ट चमचमीत असा व्हेज पुलाव आणि त्यासोबत अगदी 2 मिनिटात तयार होणारा चटपटीत कांदा टोमॅटोचा रायता. काही बेसिक पूर्वतयारी करून ठेवली तर कुकरमध्ये हा पुलाव अगदी 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थंड झाल्यावर सुद्धा छान असाच सुटसुटीत राहतो. भरपूर भाज्या वापरलेल्या आहे त्यामुळे पौष्टिक आहे आणि चविष्टसुद्धा आहे, त्यामुळे मुलं नक्कीच टिफिन संपवतात. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसा करायचा हा पुलाव. तर हा पुलाव तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपण एक छोटंसं वाटण करणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काही अद्रकाचे तुकडे घ्यायचे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपलं हे वाटण तयार आहे. आपण पुलावची फोडणी करूया. तर फोडणीसाठी इथे मी कुकरमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की यात आपण 1 चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे छान फुलले की 2 तमालपत्र टाकायचे आहे, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 इथे मी स्टार फूल टाकलेले आहेत. हे सगळे खडे मसाले अगदी काही सेकंदांसाठी आपण तेलावर परतवून घेणार आहोत. तर हे बघा मसाले आपले छान परतले गेलेले आहेत. आता यात मी एक उभा पातळ चिरलेला कांदा टाकून घेते आणि हा कांदा आपल्याला कलर बदलून न देता 2 ते 3 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा जवळपास इथे 1 ते 2 मिनिट झालेले आहे. 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा आपला छान मऊ शिजलेला आहे. तर आता यात मी सुरुवातीला जे वाटण तयार करून ठेवलं होतं अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाचं ते वाटण टाकून घेतलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पानं टाकून घ्यायची. पुदिना टाकल्यामुळे आपला हा जो पुलाव आहे त्याला खूप सुंदर चव येते आणि छान घरभर याचा सुगंध दरवळतो. आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतर मी 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतलं होतं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. तर हे बघा व्यवस्थित असे मी हे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे जे वाटण आहे आता याला तेल सुटलेलं आहे. तर आता यात मी काही भाज्या टाकून घेतले. तर सुरुवातीला इथे मी पाव वाटी वाटाणे टाकलेले आहे, त्यानंतर पाव वाटी बारीक चिरलेला गाजर टाकलेला आहे आणि पाव वाटी इथे मी बीन्स टाकलेले आहे. ह्या सगळ्या भाज्या टाकल्यानंतर आपण अगदी काही सेकंदांसाठी ह्या भाज्या परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता, जसं की फ्लावर, पनीरसुद्धा तुम्ही ह्या पुलावमध्ये टाकू शकता किंवा मी ज्या काही भाज्या वापरलेल्या आहे त्या भाज्यांपैकी एखादी भाजी जर आवडत नसेल तर ती भाजी स्किपसुद्धा करू शकता. भाज्या टाकल्यानंतर अगदी काही सेकंदांसाठी ह्या भाज्या मी इथे परतून घेतल्या होत्या. त्यानंतर इथे मी एका मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या बटाट्याच्या, म्हणजे छान लागतात पुलावमध्ये. आणि ह्या बटाट्याच्या फोडीसुद्धा आपण भाज्यांसोबत अगदी काही सेकंदांसाठी परतून घेतलेल्या आहेत. इथे लक्षात घ्या, फक्त आपल्याला भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीये, भाज्यांमध्ये क्रंच राहायला पाहिजे अशा पद्धतीने परतवायच्या आहे. तर भाज्या आपल्या परतून झालेल्या आहे. आता यात मी तांदूळ टाकलेले आहे. तर इथे मी 1 वाटी जिरा राईस 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला होता आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे.
इथे मी जिरा राईस वापरलेला आहे. जिरा राईसऐवजी तुम्ही बासमती तांदूळ किंवा मग इतर कुठलाही बारीक तांदूळ वापरू शकता. फक्त तो तांदूळ शिजल्यानंतर गचका न होता छान मोकळा सुटसुटीत व्हायला हवा अशा पद्धतीचा किंवा अशा प्रकारचा कुठलाही तांदूळ तुम्ही ह्या पुलावसाठी वापरू शकता. तांदूळ टाकल्यानंतर मी 2 ते 3 मिनिटांसाठी हे तांदूळ परतून घेतले होते भाज्यांसोबत. तर आता यात मी पाणी टाकून घेते. तर इथे आपल्याला तांदळाच्या डबल पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी तांदूळ वापरला होता, त्यासाठी इथे मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. पाण्याचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तांदूळ कोणता वापरता आणि किती तो तांदूळ जुना आहे त्यानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. पाणी टाकल्यानंतर अगदी तळापासून मी हे ढवळून घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात शेवटी यात चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि 1 चमचा आपल्याला यात तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपला हा जो पुलाव आहे हा थंड झाल्यावर सुद्धा छान सुटसुटीत राहतो, चवीला सुद्धा खूप मस्त लागतो आणि छान मऊसूत शिजतो सुद्धा. त्यामुळे शेवटी 1 चमचा तूप नक्की टाका. तूप आणि मीठ टाकल्यानंतर मी परत एकदा हे व्यवस्थित ढवळून घेतलं होतं. आता आपण कुकरची झाकण लावूया आणि कुकरच्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण इकडे आपला कांदा टोमॅटोचा रायता करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ताजं दही घेतलेलं आहे. हे दही आपण सुरुवातीला छान फेटून घेणार आहोत. हे लंप फ्री आपल्याला दही करून घ्यायचे, म्हणजे यात अजिबात गाठी ठेवायच्या नाही. तर हे बघा छान असं मी हे फेटून घेतलेलं आहे. तर आता यात मी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालते. तर इथे मी 1 टोमॅटो आणि 1 कांदा वापरलेला आहे. तुम्हाला कितपत रायता करायचा आहे त्यानुसार तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं आणि दह्याचं प्रमाण ठरवू शकता. कांदा टोमॅटो टाकल्यानंतर यात मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. तर इथे मी हा प्लेन रायता करणार आहे, यात मी ॲडिशनल कुठलेही फ्लेवर टाकलेलं नाही आहे आणि पाण्याचासुद्धा अजिबात इथे मी वापर करणार नाही आहे, कारण आपण यात कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे, त्यामुळे हे जो रायता आहे हा मुरल्यानंतर त्याला स्वतःचंच भरपूर पाणी सुटतं आणि आपला हा जो पुलाव आहे हा पुलाव खूप फ्लेवरफुल आहे, त्यामुळे अगदी प्लेन रायतासुद्धा खूप छान लागतो ह्या पुलावसोबत. तर हे बघा कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मी हे छान मिक्स करून घेतलं होतं. आपला अगदी 2 मिनिटात तयार होणारा झटपट असा हा कांदा टोमॅटोचा रायता इथे बनवून तयार झालेला आहे. आणि इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, कुकरसुद्धा इथे मी थंड करून घेतलेला आहे. तर आपण पुलाव चेक करूया. तर हे बघा किती छान अगदी मोकळा सुटसुटीत आणि परफेक्ट हा पुलाव शिजलेला आहे, छान मऊसूत झालेला आहे, तरीही सुटसुटीत आहे. तर हा पुलाव खूप छान लागतो, खूप फ्लेवरफुल आहे, कमीत कमी मसाल्यात कमीत कमी साहित्यात आणि भरपूर साऱ्या भाज्या वापरून केलेला आहे, त्यामुळे खूप पौष्टिकसुद्धा आहे. भाज्या आदल्या दिवशी रात्री चिरून ठेवल्या तर अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणार आहे. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्की हा पुलाव करून बघा, मुलं खूप आवडीने खातील याची मी खात्री देते. तेव्हा नक्की ट्राय करा आणि आजचा हा टिफिन तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.